नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. गावरान कांद्याला क्विंटलला सहा हजार सातशे रुपये भाव. पाशा पटलांच्या सभेत शेतकऱ्यांची घोषणाबाजी, सोयाबीन दरावर बोलण्याची केली मागणी. चिखलातून भात कापणी मळणीमुळे कष्ट वाढले. ओल्या कांद्यामुळे भावात सहाशे रुपयाची घसरण. गडहिंग्लज तालुक्यात मुबलक चारा उपलब्ध. कोयना धरणातून यंदा उन्हाळ्यात पुरेशी वीज निर्मिती, धरणात मुबलक पाणीसाठा. सिन्नरला वीस हजार हेक्टर रब्बीचे नियोजन. लोकसभेप्रमाणे विधानसभेतही महाराष्ट्रात सत्ता परिवर्तन करा, शरद पवार. डिजिटल जाहिरात निवडणूक खर्चात भाजप आघाडीवर, दहा दिवसात विविध पक्षांच्या सहा पॉईंट ऐंशी कोटी खर्च. महायुती सोयाबीनला सहा हजार हमीभाव देणार, पंतप्रधान मोदी यांचे आश्वासन. ऊसतोड महामंडळाची रक्कम भरल्याशिवाय गाळप परवाना नाही. काहींना नुकसान भरपाईचे वाटप तर अनेकांना अजूनही प्रतीक्षाच. सांगली जिल्ह्यात दर जाहीर न करता गाळप सुरू, साखर आयुक्तांना निवेदन. राहुल गांधीच्या विमानात तांत्रिक बिघाड, बुलढाणा दौरा रद्द, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना केलं आवाहन. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे खोटे आश्वासन, अमोल कोल्हेंची भाजपवर टीका. मोदींनी शेतकऱ्यांचा विश्वासघात केला, काय झालं चाय पे चर्चावेळी दिलेल्या आश्वासनाचे, नाना पटोले. पंतप्रधान मोदी राहुल गांधी यांच्या प्रचार तोफा धडकणार, मोदींची पुण्यात, राहुल गांधी यांची बुलढाण्यात सभा. विसगाव खोऱ्यात भात काढणीला सुरुवात. पीक अवशेष जाळल्यास आता पाच ते तीस हजार रुपयाचा दंड. आर्द्रतेचा हमीभावाने सोयाबीन खरेदीत खोडा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.